भाई साहब अब एक रील्स क्रिएट कर रहा है, तो भाई को डेमो दे रहा. ये अपना घर वाली है मेरी.
इकडे नको बका, इकडे बका.
<laughs> चल घे म्हणून पाय. Guys, good morning. का पाहून राहिला बे? अ? सकाळ झाली, आंघोळ करायचा तर धरला भाऊ यानं बॅट बॉल. घे, जा ना, जा ना बे. याची बॅटिंग आहे का? हे तुझी बॅटिंग आहे ना, तर बॅटिंग आहे ना, तू ही कर ना याटी. सकाळची सुरुवात झाली आहे भाऊ आपली नाश्त्यापासून. नाश्त्यामध्ये आहे पास्ता. असं आउट कर ना ओरिजिनल मध्ये. ह्याची स्टंप आहे, बाटली आहे भाऊ, स्टंप आहे याची बाटली. असा उडवला आणि सिक्स. ये भारत पाकिस्तान नहीं, भारत अफगाणिस्तान का जो मैच होने वाला है वो प्री मैच है, सेमीफाइनल मैच है. कशी फेकते बाल? हो ना, चांगली फेक ना.
मी का करू ना?
देता येते, तेवढा मोठा स्टंप दिसत आहे तरी. सुटली, कॅच सुटली. नाही, कायच्या आता का तो प्लेअर थोडी आहे. मस्त हात वरता करतेस तो बुमरा, जपरी बुमरा, जपरा बुमरा. आट, किती जोरात फेकशी तर तो आता आउट ना हो, पुरा झाला. हा? अबे तू जिरली ते सांग, स्टंप दिसते नाही का आता? <laughs> दिमाग लावून फेकलं आणि पियुषनं आउट केलं. तसं नाही राय रे पियुष, आयुष्य तसं नाही राय. इकडून फेकलं होती का स्टंप होता का बे? आता का इकडून फेकला की का? हे उल्लू बनवून. पाय चल चल बी. एक बार आउट कर आता. चल चल चल, एक टप्पा आउट आहे. पुरा आहेस बे केस. एक टप्पा आउट आहे. झेल बे झेल. इकडे का म्हणतायस तर? तू इकडे, तू आउट, तुझा का डिसिजन आहे इकडे, मी थर्ड अंपायर देतो. भाऊ, याचा जो डिसिजन आहे तो काहीतरी झाला मध्ये चालू मॅच मध्ये. तुझा का म्हणणं आहे?
हा म्हणजे मी आउट नाही झालो पाय.
हा.
डायरेक्ट आला बॉल, येते लगा टप्पा पडला, कॅच झालो.
ते पडून कॅच झेलला.
हा. एक टप्पा पडून.
का? लहानसू का कॅच धरलं?
हा.
कशी कॅच धरायला पाहिजे होती? लहानसू का म्हणजे?
मोठा.
मोठा कॅच धरायला पाहिजे.
हो.
तो म्हणणं का टप्पा पडला ना कॅच झेललास?
हो.
तसा आउट राहते, पण लहान लहान पोरायला तसा आउट नाही करावा. एक वेळ फेकून टाक त्याला.
ठीक आहे.
घे, तुला जीवनदान भेटला. उडव आता याची सिक्स उडव. हा, ठीक आहे.
विषय असा झाला का हा आपला हार्वेस्टर नाही JCBच्या ड्रायव्हर नाही, ऑपरेटर म्हणते, ट्रॅक्टरवाल्या ड्रायव्हर म्हणते. आपला जो आता पाहिला तुम्ही खात ट्रॅक्टरनं म्हणतो JCBने ट्रॅक्टरमध्ये भरून राहिला. कारण याच्या मागचा कारण असा आहे का लोक आता भेटून नाही राहिले, माणसाला माणूस भेटत नाही भाऊ, खात भरायला कोणी भेटत नाही, म्हणून सीधा मसनरायच्या कामाला तर मशीननं भरून राहिला, JCBनं ट्रॅक्टरमध्ये, ट्रॅक्टरनं सीधा वावरात.
डबल पैसा.
डबल पैसा कायचा डबल पैसा नाही रे बा, तर असा आहे तो जीवाला मी तर खात वाया जाते, बरोबर आहे.
खात वाया जाऊन राहिला तो.
तर चला भाऊ, पाहू अजून विषय काय आहे तर दिवसभरातला आजचा. तर भाऊ आता सीधा डायरेक्ट पोहोचला वावरात, बोले तो शेतात. आणि आता जो आपला खात आहे, हा खात आपल्याला पुरा बांधीत फेकायचा आहे. फेकायचा आहे म्हणजे पसरवा.
ड्रायव्हर आहो मी.
हा?
ड्रायव्हर.
आणि हा का ना ड्रायव्हर आहे पा, हा हगरी ड्रायव्हर आहे. तो ऐसा लोकेशन है भाई आज का. हा जसा मॅच खेळायला चालला तसा पावडा पकडून राहिला. नाही, प्लेअरच आहे म्हणा तसं होतं पहिल्यापासून. आणि जे कोणतंही काम करायच्या पहिलं जे एनर्जी असते ना, एनर्जी बूस्ट, तेव्हा मॅच खेळायच्या पहिलं, काम करायच्या पहिलं, सगळ्या काम खर्रा is the most important. खर्रा खर्रा.
तुझा तेव्हा जन्म झाला ना तेव्हा घेतली होय.
वो पा ह्या पियुषाला तरी माहित आहे. ये जॉन डियर का देखो लुक कैसा आ रहा है और वहां से आ रहा है अपना दिमाग, दिमाग भाई. असा वातावरण आहे भाऊ आता. आता इकडं चालू होईल आपली का म्हणते खरीप सीजन, म्हणजे पावसाळी, पुरा धान न भात राहील. आणि हे चालले इकडं वावरात. हा, आणि हा पाहू शकता पिंच्या बाप, पिंच्या ना पिंच्या आजान भिंसिया, ये देखो कैसी कैसी चमक रही है. हाँ, हाँ.
एक साथ घे.
ये एक दोन तीन. आता पंक्या बुट गिट लावून आला नाही तर पुरं बालिंग फेकलं असतं नाही ते. आता
एक साईडच, दोन साईड नाही टाक, दोन साईड टाकलास तर बहुत मोठा धुरा होते.
बाय दिमाग, दिमाग का ना म्हणजे बरं दिमाग, दिमागला आणला कायसाठी? बरं दिमाग लावून त्यानं काम केलं. आणि याला ट्रॅक्टर चालवायला भेटणार आहे तर हा पाहू शकता याचा चेहरा मारलेला आहे. हा कर. फायनली गाईज आपली टाली झाली. काय का म्हणते आता तुम्ही समजू शकता किती वाट लागली असेल तर.
सो गाईज, फायनली हा आज आपला खात ऑर्गॅनिक आहे, हा प्युअर ऑर्गॅनिक कावडंगचा आहे. यानं बहुत सही खेळी खेळलं. Not out आहे तो. हा आउट झाला आहे, दोघं जण not out आहे. डिस्कशन चालू आहे भाऊ. ते एक तिकडे ट्रॉली आहे, ते पण खाली करायची आहे. तर त्यावर आता विषय याचा जो जीव आहे तो कस, म्हणजे याचं म्हणणं असा होता का आम्ही दोघं एका साईडला होता याच्यासोबत आणि एका साईडला होते का, आम्ही म्हणतो तुमच्या साईडला बी काम करू लागला. तर पण जेव्हा हे खायची वेळ येते ना, तेव्हा आमच्याही ताटातला हे खाते, तर तेव्हा हे नाही म्हणत. हां बाय. हा बा, याला ट्रॅक्टर चालवायला नाही भेटला. हा याला वाटलं का मला ट्रॅक्टर चालवायला भेटेल म्हणून हा येते वावरी, पण तुला नाही भेटू शकत ट्रॅक्टर. थोडंसं काम आता बिलकुल का म्हणते ड्रिंक्स ब्रेक झाला, ड्रिंक्स ब्रेक. आणि ते ओरिजिनल आरोच्या पाणी आहे आमच्याकडे, काही असा विषय नाही. फुल जेवढा पिते तेवढा प्या सांडतला. हा का म्हणते मग बॉलिंगचा बनवून देजो म्हणते व्हिडिओ, म्हणजे ते एका ओव्हरमध्ये चार सिक्स खाते ना तो, तो सहा बॉल डॉटवाला का. तर असा विषय आहे भाऊ, असा वातावरण आहे. दिमागला ताण नाही लागली कारण तो दिमाग हो. तो पहिली झाली भाऊ ट्रॉली खाली, आता आहे दुसरी, दुसरी, दुसरी. वेदर तर बहुत जोरदार आहे आजचा, खतरनाक आहे बिलकुल. ये इकडं माझ्या पावडा आहे भाऊ हा, आता मला करा. सो गाईज, फायनली खतम झाली हे बी टाली. आता म्हणजे पुरा झाला खात टाकून आता इकडं ओके मध्ये. सगळ्यात मोठा हात आहे त्याच्यात पंकज भाऊचा.
दोन प्लेट बिर्याणी खाणार आहे.
बिर्याणी काय खाणार आहे आणि ते चारणार आहे वाटते त्याला.
बिर्याणी कोण नाही तर काही कामही नाही केलं तुम्ही.
तर भाईसाहेब, आता वाजले 2 वाजून 55 मिनिटं आणि आभाळ पाहू शकता किती खतरनाक जमला आहे, एक नंबर. बहुत जोरदार वातावरण झाला, बहुतच खास. हा काळा काळा ना मुन्नी बाई आली, मुन्नी बाईचा हा भाई हो, पण मुन्नीच्या बाईच्या नाव आहे ते मुन्नी, पण या भाईच्या नाव आहे मुन्नी, मुन्नी भाई त्या बाई. आणि हा पजवल बाई भाई. हा हा काय वातावरण आहे भाऊ, खतरनाक आहे पावसाचं वातावरण. भाईसाहेब, आज बहुत बारिश झाली, म्हणजे पाऊस झाला थोडासा. दुपारनंतर सीधी संध्याकाळ झाली, कारण लाईट वाईट गेली होती, तर चार्जिंग नाही या भाऊनं आणलं. ओ हो.
यासाठी होत.
माझ्यासाठी नव्हे, ते तांदळासाठी टाकायसाठी होत. तर चला भाऊ, संध्याकाळ झाली आता आणि आज होता मार्केटचा दिवस, तर मार्केट काही दिसला नाही, कारण लाईट नव्हती मोबाईलमध्ये, सॉरी, घरी लाईट नव्हती, तर चार्जिंग स्विच ऑफ झाला होता मोबाईल. सो that's why यानं बाजारचं आणलं नाही, खावायला बिल्ले ते तुझ्या बाजार.
किती रुपयात झाले हे?
200. भाई साहब, अब एक रील्स रील्स क्रिएट करना है तो भाई को डेमो दे रहा. ये है अपना घर वाली है मेरी. चल घे म्हणून पाय. पक्का बारीक बोलते.
मी काय म्हणते, उद्या माझ्या पप्पाच्या भावाच्या पोराच्या बर्थडे आहे.
हा, चल घे.
का?
झाला.
पहिला आवाज कसा येते ते पाय.